CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विष प्राशन करून अठ्ठावीस वर्षीय तरुणाची आत्महत्या. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत पिंडकापार येथील अठ्ठावीस वर्षीय तरुणाने अज्ञात कारणावरून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान घडली असून मृतकाचे नाव अतुल प्रकाश चाफले आहे. मृतक अतुलने शेतातील झोपडीत विष प्राशन केल्यानंतर काही वेळातच त्याला तीव्र वेदना होऊ लागल्याने त्याने थोरला भाऊ अमोल चाफले याला विष प्राशन केल्याची माहिती फोनवरून दिली. घटनेची माहिती कळताच परिवार व नजीक नागरिकांनी स्थानिक नागरिकांनी अतुलला प्रथम उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे नेले. प्रकृती गंभीर असल्यामुळे नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये हलविण्यात आले. उपचारादरम्यान रात्री साडे अकरा वाजता अतुलने अखेरचा श्वास घेतला. अतुलच्या आत्महत्येचे कारण अद्यापही समजले नसून पिंडकापार गावात शोककळा पसरली असून पुढील तपास रामटेक पोलीस करीत आहेत. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.